न सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय जिरा सोडा. तर जिरा सोड्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा बडीशेप, सॉरी मी इथे दोन चमचे घेतलेले, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरे, एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि त्याचसोबत लागणार आहे आपल्याला इथे पुदिना. तर मी इथं एकदम पुदिना फ्रेश असा पुदिना घेतलेला आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हे भाजून घेऊया. गरम करायला ठेवलेली गॅस चालू केलेला आहे. हे तिन्ही मिश्रण एकत्र भाजून घ्यायचं आहे. जास्त खूप नाही भाजायचं, थोडंसं आरळ आरळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी आधीच पुदिन्याचा पाला सुकवून घेतलेला आहे. सुकवताना काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचा पाला आणि घरामध्येच खुडून ठेवायचा, म्हणजे छान असा सुकला जातो, वाळला जातो. तर मी काल परवा दिवशी छान असा मस्तपैकी करून घेतले, वाळत घातलेला आहे, धुवून आणि खुडून छान असा, तर छान असा मस्त भुगा होतो. तर मी इथे एक वाटी पुदिना घेतलेला आहे वाळलेला आणि आता आपण हा सुद्धा सुकत घालणार आहोत आणि तसा सुद्धा सरबतमध्ये घेतला तर खूप छान लागतो. आता इथे आपल्याला मसाला छान असा भाजलेला आहे, जिरे, बडीशेप आणि काळी मिरी तर छान भाजून झाले. गॅस बंद करूया आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेला आहे पुदिना आणि हे पण छान असं आपल्याला मिश्रण थंड झालेलं आहे, मिक्सरमध्ये घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे खडी साखर, साखर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आणि हा घेतला आहे चाट मसाला एक चमचा, तो पण घालून घेऊया. आता आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला जिरा सोडा तयार आहे बघा. तर किती छान बारीक पावडर झालेली आहे. आपल्याला आता हा सोड्याचा मसाला चाळून घ्यायचा आहे चाळणीना. इथे मी खाली पेपर आथरून घेतलेला आहे, वरती चाळण ठेवलेली आहे. दळून घेतलेली पावडर चाळून घेऊया. तर इथे एवढी जाड पावडर निघालेली ती आपण पुन्हा दळून घेणार आहोत. आणि एवढी पावडर एकदम छान अशी बारीक झालेली, तरी भरून घेतली एका बरणीमध्ये. इथे आपण तीन ग्लास घेतलेले. आता तीन ग्लासमध्ये आपल्याला जिरा सोडा घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा अर्धा चमचा जिरा सोडा घालून घेते. आता इथे घेतलेले लिंबू पावडर, तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू पावडर घेतली तरी चालेल. मी इथे एक एक चमचा लिंबू पावडर घालून घेते. इथे नॉर्मल पाणी घालून घेऊया. आवडीनुसार बर्फ घालून घ्यायचा आहे. थोडं थोडं आता आपण याच्यामध्ये अर्धा अर्धा लिंबू पिळून घेऊया. तर इथं आपल्याला जिरा सोडा तयार आहे बघा, किती छान असं झालेलं आहे, मस्त. किती छान असं आपल्याला इथे जिरा सोडा तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. जिरा सोडा नक्की करून बघा.